नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये जान्हवी ही खाली येते आणि मंगलमावशीला कॉल करते. तेव्हा मंगलमावशी विचारते की काय गं, ती सटवी निघाली का घरातून? तेव्हा जान्हवी म्हणते की अजून तर नाही निघालेली. तर मंगलमावशी म्हणते की मी त्या सटवीची सर्व तयारी करून ठेवलेली आहे, तिला फक्त घराबाहेर पडून दे आणि मग तिला सुद्धा कळणार नाही की तिचे काय झाले ते. फक्त तू तिला बाहेर येऊन दे, मग बघ की तिला कसे करते ते. जान्हवीला तर खूप हसू येते. तेव्हा जान्हवी म्हणते की बरं बरं मी ठेवते आता आणि ऑल the best. आणि Reva खाली येण्याची ती वाटच बघत असते. तेवढ्यात Reva खाली येते आणि लगेच जान्हवी ही एका भिंतीमागे लपते. तेवढ्यात Reva ही अलगद कुणी आहे की नाही गुपचूप बाहेर निघून जाते. तेव्हा बाहेर मंगलमावशी ही लगेच पंकज काकांना फोन लावते आणि कुठे आहे तुम्ही असे विचारते. तर पंकज काका म्हणतात की अगं मी जागेवरच आहे. तेव्हा मंगलमावशी म्हणते की हो तेथेच उभे राहा, आता ती सटवी घराच्या बाहेर निघते, तुम्ही तिला फोन करा, कळले का तुम्हाला? तर लगेच पंकज काका म्हणतात की हो करतो करतो. तेव्हा पंकज काका लगेच रेवाच्या मोबाईलवर कॉल करतात. तर Reva ही बाहेर आलेली असते. पंकज काका वेगळ्या आवाजात रेवाला म्हणतो की मॅडम घरातून बाहेर पडू नका, तुमच्या घराच्या बाहेर जे छोटेसे झाड आहे ना तेथे थांबा. Reva विचारते की कोण बोलतात? तर लगेच पंकज काका सुद्धा त्या माणसाच्या आवाजात म्हणतो की तुमचाच माणूस बोलतो, जास्त प्रश्न विचारू नका, जे सांगितले ते करा. Reva लगेच म्हणून जाते की अरे आपला भेटायचा प्लॅन होता, मी तुला गोल्ड मार्केटच्या शेजारी येऊन थांबण्यासाठी सांगितले होते आणि आता तर तुम्हाला येथे थांबायला सांगतोस, तुझे नेमकं चालले काय आणि हा कुठल्या नंबरवरून तुम्हाला कॉल केला? तेव्हा पंकज काका म्हणतात की नंबर हा टेरेस होऊ शकतो, त्यामुळे दुसऱ्या नंबरवरून केला. मला समजले की कोणीतरी तुमच्या मागावर आहे म्हणून. तेव्हा Reva लगेच घाबरून इकडे तिकडे पाहते. तर पंकज काका तिला म्हणतात की जितके सांगितले तेवढेच करा, त्या झाडामागे येऊन उभे राहा. Reva लगेच ओके ओके करते, त्या झाडाखाली येऊन उभी राहते. तर लगेच मंगलमावशी झाडामागेच लपलेली असते आणि तिने एक बादली वर टांगून ठेवलेली असते आणि दावं आपल्या हातात असते. तेव्हा मंगलमावशी लगेच ते दोरी ओढते, परंतु Reva लगेच इकडे तिकडे एरेझारे मारत असते. तेव्हा मंगलमावशी पुन्हा ती दोर खाली घेते आणि Reva तिथे येऊन थांबल्यानंतर मंगलमावशी लगेच त्या संधीचा फायदा घेऊन लगेच ती दोर ओढते. लगेच त्या बादलीमध्ये तिने जो चिखल ठेवलेला असतो ते सर्व पाणी चिखलाचे रेवाच्या अंगावर पडते. Reva तर खूपच घाबरते आणि खूप वैतागलेली असते. Reva तर पूर्ण चिखलाने भरलेली असते आणि तिला काय करू आता सुचत नाही. तेवढ्यात मंगलमावशी ही धावत येते आणि आता कसे वाटते टाळ्या वाजवत ती रेवाच्या चहूबाजूने फिरत टाळ्या वाजवते आणि तिच्यावर हसत असते. Reva म्हणते की काय तू? तर मंगलमावशी म्हणते की हो, आणि जर तू आमच्या rama ला त्रास दिला आम्ही तर गप्प बसू असे तुला वाटले का? Reva तर तिच्यावर धावून जाते. तर मंगलमावशी म्हणते की हे बघ, जर तू rama ला त्रास दिला, आज तर मी तुझ्या अंगावर चिखल टाकला आणि यापुढे जर तू तिला त्रास दिला तर तुला शेणाने बरबटेल, कळले का तुला, कळले का तुला हे? आणि लगेच Reva ही काही न बोलता आतमध्ये येत असते आणि समोरून जान्हवी येते आणि जान्हवी लगेच रेवाला पाहून भूत भूत असे ओरडते. Reva म्हणते की जान्हवी वहिनी, आओ मी आहे Reva. तर जान्हवी म्हणते की काय Reva, आणि खूप हसायला लागते आणि Reva तू अशी अवस्था काय करून घेतली असे विचारते. जान्हवी म्हणते की अगं असे काय झाले तुझे? तर Reva म्हणते की आओ मला जाऊन द्या आता आतमध्ये, सांगते मी तुम्हाला, आणि तुम्हाला चिखल लावू का असे बोलून बोलून जान्हवी ही बाजूला होते. तर Reva लगेच आतमध्ये निघून जाते आणि खूप जोरजोराने जान्हवी हसू लागते. तेवढ्यात सीमा सुद्धा रेवाला पाहते आणि बाहेर आल्यानंतर जान्हवीला विचारते की अगं ह्या रेवाने असं काय अवतार करून ठेवला, इतकी का चिखलाने माखली ती? आणि रेवाच्या पायाने पूर्ण फरची भरलेली असते. तर जान्हवी म्हणते की हे बघा आई, रेवाने काय करून ठेवले. सर सीमा विचारते काय गं, कुठे काय कुठे गेली होती ती? तेव्हा जान्हवी म्हणते की माहिती नाही, सकाळी सकाळी कुठेतरी गेली होती आणि आली तर ही सर्व चिखलानी भरून. तेव्हा सीमा म्हणते की Reva कधीच कुणाला सुखाने जगून द्यायची नाही. जान्हवी म्हणते की हे सर्व तिने मुद्दाम केले असणार, कारण तिला आवडते ना आपल्याला कामाला लावण्यासाठी म्हणून केले असणार. तर सीमा म्हणते की आता हे कसे साफ करायचे ग सर्व? आणि Reva घरात येऊन आपल्या रूममध्ये जायला निघते. तर शशिकांत म्हणतो की कोण कोण आहे? तर Reva खूप चिडते आणि बाबा मी आहे Reva असे म्हणते. तेव्हा शशिकांत हसून म्हणतो की काय Reva, माती खाल्ली का? तर शशिकांतला लगेच ती म्हणते की काय बाबा काय बोलता? तर शशिकांत म्हणतो की अगं तू तर त्या माणसाला भेटायला गेली होती, पण हा असा का अवतार का करून ठेवला? Reva म्हणते की तिकडेच चालले होते, पण ती म्हैस आहे ना rama ची मावशी, तिने माझा हा अवतार करून ठेवला. तर शशिकांतला खूप हसू येते. Reva म्हणते की त्या म्हशीला मी सोडणार नाही. तर शशिकांत तिला म्हणतो की त्या म्हशीकडे तू नंतर बघ, तुलाच अगोदर म्हशीसारखी डुबायची गरज आहे, तरच हे अंगावरचे सर्व जाईल. तू जा वरती जाऊन सर्व काही व्यवस्थित आवरून घे. Akshay ला एकतर मी डांबून ठेवलेले आहे, तो जर बाहेर आला तर तो तुझ्या मागे येईल आणि तुझी वाट लागेल, त्यामुळे जा लवकर, विचार करू नकोस. शशिकांत रेवाच्या त्या अवस्थेला हसत असतो. तर इकडे रूममध्ये आर्था खूप रडत असते. तर अभि खूप वैतागलेला असतो. अरे बास कर, आणि ही Reva कुठे गेली म्हणून रेवाला तो आवाज देत असतो, म्हणून जोरजोराने Reva ओरडत असतो. तेव्हा Reva आतमध्ये येते. तर रेवाला पाहून अभि म्हणतो की काय Reva, ही काय करून ठेवली अवस्था, अगोदर तू जा. तर Reva म्हणते की हो मी तुला नंतर सांगते, आणि रागाने म्हणते की अभि मला कळते, आता तू सुद्धा मला सांगू नकोस. तर अभि म्हणतो की अगं तू इकडे थांबू नकोस, त्या रूममध्ये सर्व चिखल होईल, तू जा अगोदर पहिली अंघोळ वगैरे कर. आणि ही सुद्धा केव्हापासून रडते, हिला सुद्धा बघायचे. तेव्हा Reva म्हणते की हो, एक दिवस रडल्याने काय फरक पडतो, ठीक आहे. आणि तेवढ्यात सीमा येते. सीमा तर रेवावर खूपच ओरडते, तुला कळते का काय बोलते? आणि रेवाला ती खूप रागवून लगेच आर्थाला जवळ घेते, तिला नादी लावण्याचा प्रयत्न करते. पार्वती आजी मात्र दरवाजातून हे सर्व पाहत असते.
तेव्हा सीमा रागाने म्हणते की काळजी घेता येत नाही मग कशाला घेतली जबाबदारी? तर लगेच Reva म्हणते की जबाबदारी जबाबदारी जबाबदारी, एक rama सोडली तर बाकी सर्व मूर्खच वाटतात. मला सुद्धा जबाबदारीचा अर्थ कळतो. इतकी चिखलाने मी माखली, मग या अवस्थेत मी तिला घेऊ का? चालेल का? तिला चिखल नाही लागणार का? बघू द्या इकडे. तर अभि रेवावर ओरडतो, तू जा अगोदर आंघोळ करून ये. तर Reva म्हणते की तू त्यांना सांग ना अगोदर, सतत मला सांगत असतात की हे करू नको ते करू नको. 2 मिनिटं रडली काय आणि एकटी राहिली काय की लगेच ती अनाथ होत नसते. तेव्हा अभि रागाने रेवावर ओरडतो. तर Reva लगेच आतमध्ये निघून जाते. सीमा म्हणते की काय अभि? तर पार्वती आजी हे सर्व पाहून तर थक्कच होते. त्यानंतर Reva ही बाहेर तयार होऊन येते आणि rama त्याच वेळेस घरी येत असते आणि रेवाला ती पाहते. रमाला वाटते की Reva आता तिकडेच निघाली असणार आणि मी तिच्या समोर जायलाच नको, नाहीतर तिला उगाच संशय येईल की माझ्याबरोबर नाही म्हणून. तर लगेच rama ही एका खांबामागे लपते आणि Reva त्या माणसाला फोन करते आणि त्याला म्हणत असते की काय रे, तुझ्यामध्ये थोडेसे सुद्धा पेशन्स नाही का तुझ्यामध्ये? फोन कशाला केला होतास तू? तर तो माणूस म्हणतो काय म्हणता तुम्ही, मी तुम्हाला फोन केला? अहो मॅडम तुम्हीच मला आत्ता फोन केला. 6:30 वाजल्यापासून मी इथे उभा आहे आणि आता 7:30 वाजले तरी सुद्धा तुमचा इथे पत्ता नाही. तेव्हा Reva म्हणते की तू तिथेच थांब, माझे डोकं जास्त फिरू नकोस. तेव्हा तो माणूस खूप भडकतो की डोकं तुम्ही माझे फिरवण्याची वेळ आणू नका, माझे डोके जर फिरले तर तुमचे डोके फिरवण्याची वेळ नक्की येईल. आणि तेवढ्यात Akshay त्या माणसाच्या मागून येतो आणि त्याचे बोलणे ऐकत असतो. तर इकडे rama ही रेवाचे बोलणे ऐकत असते. Reva म्हणते की काय रे, तुम्हाला धमकी देतोस? तेव्हा तो माणूस म्हणतो की हो मॅडम, धमकीच समजा आणि वेळेत जर पोहोचल्या नाही नाहीतर तुमच्या गुपित फुटायला वेळ लागणार नाही. Reva म्हणते की जास्त बडबड करू नको, ते तेथेच थांब, मी येते लगेच, आल्यावर बघू म्हणून फोन कट करते. तर लगेच rama सर्व हे बोलणे ऐकते आणि Akshay त्या माणसाच्या मागेच उभा असतो. त्यानंतर इकडे rama आतमध्ये येते आणि जान्हवी ही मस्त सेल्फी काढत असते. तर rama तो चिखल पाहून जान्हवीताईंना विचारते की जान्हवीताई हे सर्व काय आहे, सर्वत्र चिखलच चिखल आहे आपल्या घरामध्ये. तर जान्हवी म्हणते की अगं आज तर खूप गंमतच झाली, हे सर्व त्या रेवाचे उपदाप आहे. तर rama विचारते की म्हणजे काय? तर जान्हवी सांगू लागते की मंगलमावशीने आज त्या रेवाला चांगला धडा शिकवला. तेव्हा rama म्हणते की काय मंगलमावशी? तर जान्हवी जो काही त्यांनी प्लॅन केलेला असतो तो सर्व त्या प्लॅनबद्दल रमाला सांगते. तेव्हा rama तर डोक्यालाच हात लावते आणि मंगलमावशी खरंच वेडी आहे असे म्हणते. त्यानंतर इकडे Akshay त्या माणसाच्या जवळ येतो आणि त्याला विचारतो की दादा आत्ता तुम्ही फोनवर कुणाशी बोलत होतात? तर तो गुंड लगेच म्हणतो की दादा जा, तुम्ही कशाला डोकं खातात? तेव्हा Akshay म्हणतो की चिडू नका, तुम्ही आत्ता फोनवर कुणाशी बोलत होतात हे विचारतो. तर लगेच तो गुंड म्हणतो तुला काय करायची, तू तुझे काम कर. तेव्हा Akshay म्हणतो की तुम्ही चिडू नका, आपण एकाच बाईसाठी काम करतो. आणि अरे असे काय करता, Reva मॅडमशी बोलत होतात ना, त्या येतात मागून, म्हणून त्यांनी मला अगोदर पुढे पाठवले. Akshay म्हणतो की अरे फोन करून विचार त्यांना. तर तो माणूस म्हणत असतो की मी त्यांना ओळखत नाही. तेव्हा Akshay म्हणतो की अरे असे काय करतो, फोन कर त्यांना आणि तर तरीसुद्धा तो गुंड म्हणतो की तू असं काय करतोस, मी त्यांना नाही ओळखत. तर Akshay एक सनकणी त्याच्या कानामागे देतो आणि त्याची चांगली धुलाई करत म्हणतो की Reva मॅडमला तू ओळखत नाही का, मग कुणाशी बोलत होता तू आत्ता? तर Akshay त्या गुंडाची चांगली धुलाई करतो आणि त्याच्या मागे धावत येत असतो. तेव्हा तो गुंड अक्षयच्या हातातून सुटतो आणि Akshay त्याच्या मागे धावत असतो. आता मी तुला नाही सोडणार म्हणून Akshay लगेच त्याच्या मागे जातो. तर इकडे सीमा ही रूममध्ये असते. तेवढ्यात rama आतमध्ये येते आणि आलात तुम्ही, कुठे होतात रात्रभर, काय झाले मला सांगा असे घाईने विचारत असते. आणि Akshay कुठे, तुझ्याबरोबर आला का असे विचारते. सीमा पुन्हा म्हणते की अगं Akshay कुठे, तो त्याच्या रूममध्ये आहे का असे विचारत असते. तेव्हा rama मनात विचार करते की आईंना जर मी सांगितले की हे कुठे गेले तर बाबा त्यांना नंतर विचारतील आणि आईंना तर खोटं बोलता येणार नाही, त्यापेक्षा यांच्याबद्दल आत्ता काहीच सांगायला नको, त्यांना अगोदर सुखरूप घरी येऊन देत, मग सांगेन मी आईंना, असा विचारच करत असते. तर सीमा तिला पुन्हा म्हणते की अगं Akshay कुठे आणि मी काय विचारते बाळा तुला, तुला कुठे काही लागले का? तेव्हा rama लगेच सांगायला लागते आणि तेवढ्यात शशिकांत बाहेर येतो आणि तो परत रमाला विचारतो की काय, कुठे आहे Akshay? तेव्हा rama लगेच मुद्दाम शशिकांत समोर खोटं बोलायला लागते की आई, आम्ही जेव्हा तिकडून बाहेर पडलो तेव्हा त्यांना भूषण दादांचा फोन आला म्हणून ते त्यांना भेटायला गेलेत. तेव्हा शशिकांत विचारतो की खरंच ना? तर rama लगेच वळून पाहते आणि खरं सांगते. म्हणजे काय काय हो, तुम्हाला काही वेगळे वाटते का? वेगळे तुम्हाला माहिती आहे का काही? शशिकांत मात्र काही उत्तर देत नाही आणि तो गोंधळतो आणि बाजूला उभा राहतो. तर सीमा रमाला म्हणते की अगं तू बरी आहे ना आणि Akshay बरा आहे का, तुम्हाला काही लागले तर नाही ना, म्हणून त्यांची विचारपूस करत असते. तेव्हा शशिकांत ते सर्व बघून मनात म्हणतो की शशिकांतला टोपी घालणारा अजून पैदा व्हायचा, तुझा चेहराच मला सांगतो की rama तू खोटं बोलतेस, हरकत नाही आणि आता मी सुद्धा रेवाचं पितळ उघडे पडून देणारच नाही. त्यानंतर इकडे तो गुंड एका गोडाऊनमध्ये येऊन लपतो आणि Akshay त्याच्या मागे येतो आणि त्याला शोधत असतो. तेव्हा तो गुंड गुपचूप आपल्या हातामध्ये एक लोखंडाचा काहीतरी पाईप घेऊन अक्षयच्या डोक्यात मारणार, तोच Akshay लगेच बाजूला होतो आणि त्या गुंडाला परत मारायला धावतो आणि त्या दोघांमध्ये परत खूप मारपीट होते. परंतु तो गुंड एक लोखंडी दांडा घेऊन अक्षयच्या डोक्यातच मारतो. अक्षयला खूप वेदना होऊ लागतात. तेव्हा Akshay एका खोक्यांच्या खोक्यामध्ये जाऊन पडतो. तर त्या गुंडाला वाटतं की आता हो मेलाच, म्हणून तेवढ्यात तो बाहेर येणार तर लगेच Reva सुद्धा तेथे येते आणि Reva लगेच त्या गुंडाला म्हणते की तू येथे काय करतोस, मी तिकडे तुझी ते गेटजवळ वाट बघते आणि तू इकडे काय करतोस. तेव्हा तो गुंड म्हणतो की मॅडम तुम्ही इथेच. तर शशिकांत इकडे रेवाला फोन करत असतो. Reva फोन उचलत नसते आणि ही महामाया फोन का उचलत नाही असे म्हणत शशिकांत तिला फोन करत असतो आणि तेवढ्यात Reva ही शशिकांतचा फोन पाहते आणि फोन घेते. तर शशिकांत म्हणतो की तू जे काही करते ते जरा अलर्ट राहून कर. आणि तेवढ्यात rama ही शशिकांतच्या मागून येते आणि तुम्हाला काही हवं का, चहा वगैरे असे मुद्दाम विचारते. तेव्हा शशिकांतला रेवाशी कसे बोलावे ते समजत नाही आणि तो लगेच शांत होतो.
rama विचारते की काय हो, काय झाले, हवा का तुम्हाला चहा? तर शशिकांत लगेच नको म्हणतो. तर इकडे Reva म्हणते की काय काय नको, काय नको. तर लगेच शशिकांत तिला हळूच म्हणतो की जे काही करते ते अलर्ट राहून कर, आपण जे काही आहे ते नंतर बोलू. तेव्हा rama ही शशिकांतकडे पाहतच असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Reva ही त्या गुंडाला म्हणत असते की आरतीला मारण्याची सुपारी मी तुला दिली, हे जर तू कुठे बोललास तू तर जिवंत राहणार नाही. तर हे सर्व Akshay ऐकतो. Akshay ला खूप वाईट वाटते आणि Reva तू आमच्यापासून आरतीला हिरावले, आता हा Akshay मुकादम तुला सोडणार नाही. तर इकडे rama ही Akshay बरोबर फोनवर बोलत असते की तिकडे काही व्यवस्थित आहे ना आणि रेवाचे काही कळले का? आणि तेवढ्यात Reva मागून येते आणि रमाच्या खांद्यावर हात ठेवून विचारते की काय ग, कुणाशी बोलते तू माझ्याबद्दल, असे विचारते. तर rama वळून पाहते तर तिला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.